नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पिक विमा मंजूर झालेल्या काही वितरणास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्याचं वाटप सुरू आहे आणि काही जिल्ह्याचं वाटप अजून बाकी आहे. तर मित्रांनो, हे वाटप कशा पद्धतीने होत आहे आणि कुठले जिल्हे आहेत आणि काय मदत आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधील विलंबित असलेली पिक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पिक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पिक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये या पिक विमा वितरण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये पिक विमा वितरण सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यामध्ये पिक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात देखील करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, मार्च पहिल्या आठवड्यामध्ये ही पिक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी पिक विमा रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासन प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या रक्कम त्या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केली जाईल. महाराष्ट्रातील खरीप पिक विमा अंतर्गत राज्यातील चाळीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. आता अशा जाहीर केलेल्या दुष्काळ तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये खरीप पिक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मागील ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानामुळे पीक गेले होते, अशा शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते. त्याचबरोबर दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याचे कमतरतेमुळे शेतकऱ्यांना पीक लावून ही पिकाची उत्पन्न घेता आलेली नाही, अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील खरीप रब्बी हंगामामध्ये पिक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या पिक विमा वितरण सुरू झाले आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पिक विमा वितरण सुरू आहे. त्याबद्दलचे काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये पिक विमा वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, यासाठी सरकारने अधिकृत जी आर पण काढलेला आहे. जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादित आठ हजार पाचशे तर तीन हेक्टरच्या मर्यादित तीन हजार सहाशे, तसेच बागायती पिकांच्या नुकसानीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये सतरा हजार रुपये तसंच तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये सत्तावीस हजार सत्तावीस हजार रुपये, तसेच बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादित बावीस हजार पाचशे तर तीन हेक्टरच्या मर्यादित ती छत्तीस हजार. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.